लड़ाई है, लड़ेंगे लड़ेंगे, कटेंगे मगर, कटेंगे मगर, लाठी खाओ गोली खाओ, लाठी खाओ गोली खाओ,
उपोषण सुरू आहे. त्या उपोषणात यानंतर श्री तेजराव मुंडे, जिल्हा समन्वयक विदर्भ राष्ट्रीय. त्यानंतर माननीय प्राध्यापक रामदासजी बारोटे, अध्यक्ष जय विदर्भ पार्टी BULDHANA यांचं स्वागत करण्यात. त्यानंतर श्री श्रीकांत महाराज आढाव, श्री आत्माराम गाडेकर, श्री आत्माराम गाडे.
लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे, लेके रहेंगे. वेगळा वेगळा विदर्भ.
विदर्भ आमच्या हक्काचा, विदर्भ आमच्या हक्काचा. जय विदर्भ.
लेके रहेंगे, लेके रहेंगे,
विदर्भ राज लेके रहेंगे,
लेके रहेंगे, लेके रहेंगे,
विदर्भ राज लेके रहेंगे,
लेके रहेंगे, लेके रहेंगे,
विदर्भ राज लेके रहेंगे. BULDHANA की जनता ने ललकारा है, विदर्भ राज हमारा है. किसानों ने ललकारा, युवकों ने ललकारा है, विदर्भ राज हमारा है. जय विदर्भ, जय विदर्भ.
विदर्भ राज्य वेगळं व्हावं ही फार जुनी मागणी, विशेषतः सर्व पक्षांच्या नेत्यांची मागणी आहे, सामान्य जनाची ही मागणी आहे. जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ राज्य होत नाही तोपर्यंत विदर्भाचा सर्वांगीण विकास हा होऊ शकत नाही. म्हणून विदर्भ राज्य हे वेगळं व्हावं यासाठी सर्वांनी, विशेषतः आता आमचे माजी आमदार वामनराव चटप साहेब, शेतकरी नेते प्रकाश पोरे साहेब व यासह अनेक संघटनांनी ही जी मशाल आता परत पेटवलेली आहे, त्या माध्यमातून जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ होणार नाही, जोपर्यंत ही चळवळ लोकचळवळ होणार नाही, तोपर्यंत सर्वांना विनंती आहे माझी की ही चळवळ यशस्वी करण्याकरिता, कारण की यामध्ये फायदा आपल्या विदर्भ राज्यामध्ये राहणाऱ्या लोकांचा आहे, विदर्भवादी नेत्यांचा आहे, विदर्भवादी कार्यकर्त्यांचा आहे. हे झाल्याशिवाय छोटं कुटुंब सुखी कुटुंब ज्याप्रमाणे म्हटलं जातं त्याप्रमाणे विदर्भ राज्य हे व्हायलाच पाहिजे. यासाठी आम्ही सर्व शक्तिनिशी आज हा जो पाठिंबा विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या माध्यमातून सुरू झालेला आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी खामगाव मतदारसंघातील सर्व काँग्रेस जनाच्या वतीनं, सर्व नागरिकांच्या वतीनं, शेतकरी शेतमजुराच्या वतीनं, जे बुद्धिजीवी आहेत त्यांच्या वतीनं देण्यासाठी मी या ठिकाणी आलेला आहे. मी पहिल्यापासून विदर्भ राज्य व्हावं यासाठी मी आदरणीय NKP Salve साहेब, मुकुलजी वासनिक साहेब, आपले बाळकृष्ण वासनिक साहेब, मुक्तेमवार साहेब या माध्यमातून जेवढेही विदर्भातील ज्येष्ठ थोर नेते होते त्याच्या माध्यमातून आम्ही सिंदखेड राजा ते नागपूर अशी रॅली काढली होती. खामगावमध्ये प्रचंड मोठी रॅली, मोठी सभा देखील त्या ठिकाणी झाली होती, प्रचंड प्रतिसाद मिळाला. परंतु जसं म्हटलं जातं, आज तर सत्तेमध्ये केंद्रामध्ये राज्यामध्ये, केंद्रामध्ये ज्यांची सत्ता आहे, राज्यामध्ये ज्यांची सत्ता आहे, त्यांचीहीच इच्छा होती, तेही आमच्यासोबत आता आपले डेप्युटी CM देवेंद्रजी फडणवीस तेच देखील आमच्यासोबत होते. त्यांची छोटं राज्य व्हायला पाहिजे त्यासाठी त्यांनी म्हटलं होतं की छोटं राज्य, स्वतंत्र विदर्भ राज्य होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं होतं. म्हणून या ठिकाणी मला एवढंच सांगायचं आहे, कोणाला कमी लेखायचं नाही आहे, परंतु जोपर्यंत स्वतंत्र विदर्भ होणार नाही तोपर्यंत आम्हा सर्व लोकांना न्याय मिळू शकत नाही. म्हणून हे जी आंदोलनाची ज्योत आता विदर्भ राज्य आंदोलन समितीच्या माध्यमातून ज्या नेत्यांनी, ज्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे, ती ज्योत पेटवत ठेवण्यासाठी, त्याला सक्रिय पाठिंबा देण्यासाठी मी आज या ठिकाणी आलो आहे.